नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण भूगोल या विषयाचे जे संभाव्य प्रश्न पाहतोय याच मालिकेमधला आज आपल्याला पाहायचा आहे आपला आठवा पेपर, ज्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला खनिज संपत्ती, ऊर्जा साधने, खनिज आधारित उद्योग या संदर्भातले वीस संभाव्य प्रश्न. तर या प्रश्नांना सुरुवात करूया वन बाय वन. सो पहिला प्रश्न बघा, राज्यात खालीलपैकी कोणता प्रशासकीय विभाग खनिज संपत्तीने समृद्ध आहे? पुणे प्रशासकीय विभाग, नागपूर प्रशासकीय विभाग, अमरावती विभाग आणि नाशिक विभाग. आपल्याला चार भारतात महाराष्ट्रातले हे प्रशासकीय विभाग दिलेले आहेत. यापैकी खनिज समृद्धीने किंवा खनिज संपत्तीने समृद्ध असणारे आपल्याला कोणतेही दोन विभाग सांगायचे आहेत की ज्या भागामध्ये खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणामध्ये सापडते. याचा जर आपण विचार करायला गेलो तर आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, एक नागपूर की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं मित्रांनो, तर खनिज संपत्ती जी आहे ती खनिज संपत्ती पाहायला मिळते. त्यामुळे पहिला क्रमांक असणार आहे तो नागपूरचा आणि दुसरा क्रमांक असणार आहे मित्रांनो तो अमरावतीचा. यामुळे या ठिकाणी उत्तर असणार आहे नागपूर विभाग आणि अमरावती विभाग, म्हणजेच ब आणि क. म्हणजेच उत्तर या ठिकाणी काय असणार मित्रांनो, तर पर्याय क्रमांक दोन. या विभागामध्ये सर्वात जास्त आपल्याला खनिज संपत्ती सापडते. पण तेच आपण बघितलं पुणे विभाग आणि नाशिक विभाग, तर यामध्ये आपल्याला सर्वात कमी खनिज संपत्ती पाहायला मिळते. राज्यामध्ये नाशिक विभाग या विभागामध्ये सर्वात कमी खनिज संपत्ती आहे ती म्हणजे केवळ दोन टक्के. ओके, जर आपण पुणे विभाग, मराठवाडा विभाग म्हणलं तर यापेक्षा देखील सर्वात कमी खनिज संपत्ती ही नाशिक विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कारण या विभागामध्ये बेसॉल्ट खडकाचं केंद्रीकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बेसॉल्ट हा अग्निजन्य प्रकारातला खडक आहे. या खडकामध्ये कुठल्याही प्रकारे जीवाश्म हे सापडत नसल्यामुळे खनिजांचे उत्पादन मिळत नाही. यामुळे लक्षात घ्या, सर्वाधिक खनिज संपत्ती ही नागपूर आणि अमरावती प्रशासकीय विभागामध्ये तर सर्वात कमी नाशिक विभागामध्ये. त्यामुळे या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर विधान अ ब बघा, राज्यात खनिजांचे उत्पादन कमी होते, राज्यात नव्वद टक्के क्षेत्रात बेसॉल्ट खडक आहे. आता दोन विधानं दिलेली आहेत, एकाच सांगितलेले की राज्यात खनिजांचं उत्पादन कमी होतं आणि दुसऱ्यात सांगितलेले की राज्यामध्ये नव्वद टक्के क्षेत्रात बेसॉल्ट खडक आहे. आणि खाली दिलेले विधान अ ब योग्य, ब हे अ चे योग्य कारण, अ ब योग्य, अ हे ब चे योग्य कारण, विधान अयोग्य, ब अयोग्य, ब योग्य आणि अ अयोग्य या पद्धतीने आपल्याला चार विधानं या ठिकाणी दिलेली आहेत. आता लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर राज्यामध्ये कमी खनिजांचं उत्पादन आहे का? हो आहे. मग ते का आहे? कारण राज्यामध्ये बेसॉल्टचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे आणि त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की विधान अ आणि ब दोन्ही योग्य आहेत आणि विधान ब हे अ चं योग्य कारण आहे. कारण राज्यामध्ये खनिजांचं कमी उत्पादन आहे, अगदी बरोबर आहे, पण ते का कमी उत्पादन आहे? कारण राज्यामध्ये नव्वद टक्के क्षेत्रामध्ये बेसॉल्ट हा अग्निजन्य प्रकारातला खडक सापडतो. या कारणामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढे बघा, राज्यातील सर्वात प्राचीन खडक खालीलपैकी कोणता? मित्रांनो, आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जो खडक सापडतो हा खडक <clears throat> लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये जो खडक सापडतो या खडकाचा जर आपण विचार करायला गेलो तर यामध्ये बेसॉल्ट खडक जो आहे हा बेसॉल्ट खडक सर्वात जास्त सापडतो, साधारण नव्वद टक्के क्षेत्रामध्ये सापडतो. ओके, पण आपल्याला विचारलेलं आहे की प्राचीन खडक म्हणजेच बेसॉल्ट खडकाच्या देखील आधी जो खडक तयार झाला तो खडक महाराष्ट्रात कोणता सापडतो किंवा कोणत्या भागात सापडतो? मग आता लक्षात घ्या, कोणता सापडतो असा विचार केला तर याच्यामध्ये लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे कडप्पा, धारवाड, विंध्य. ओके, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा खडक म्हणजे गोंडवाना, त्याचप्रमाणे आर्कियन. आर्कियन काही प्रमाणात या देखील ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मग आपल्याला काय विचारलेलं आहे की राज्यातला सर्वात प्राचीन खडक कोणता? मग आता महाराष्ट्रामध्ये बेसॉल्ट सापडतो, आर्कियन सापडतो, धारवाड सापडतो, गोंडवाना सापडतो, कडप्पा सापडतो, त्याचप्रमाणे विंध्य सापडतो. या सर्व खडकां प्रकार खडकांच्या प्रकारामध्ये सर्वात प्राचीन खडक कोणता? तर तो मित्रांनो आर्कियन या नावाचा खडक आहे. या आर्कियन खडकावरतीच महाराष्ट्राच्या भूपृष्ठाचा बेस आहे, पाया आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात सापडणारा सर्वात प्राचीन खडक कुठला? तर आर्कियन. आणि त्यामुळे उत्तर असणार आहे फक्त अ, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालील विधानांवरून अयोग्य विधान ओळखा. आपल्याला या ठिकाणी अयोग्य विधान विचारलेलं आहे. राज्यात एकोणीस टक्के क्षेत्र खनिज संपत्ती आहे, म्हणजे एकूण क्षेत्रफळाचा जर विचार केला तर केवळ एकोणीस टक्के क्षेत्रामध्ये खनिज संपत्ती आहे. राज्यात नाशिक विभागामध्ये सर्वात खनिज सॉरी सर्वात कमी खनिज संपत्ती आहे. राज्यात आठ जिल्हे खनिज संपत्तीने समृद्ध आहे. राज्यात खनिज संपत्तीचे केंद्रीकरण केवळ पूर्व आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये आहे. मित्रांनो, आपण हे बघितलेलंच होतं की राज्यामध्ये केवळ एकोणीस टक्के क्षेत्र हे खनिज संपत्तीने काय आहे तर प्रसिद्ध आहे किंवा खनिज संपत्तीने समृद्ध आहे. तर आपल्याला माहिती आहे हा महाराष्ट्राचा भाग ज्याच्यामध्ये केवळ महाराष्ट्राचा अतिपूर्व भाग आणि अति दक्षिण भाग या दोनच भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काय सापडतात आपल्याला तर खनिज सापडतात. ओके, सो मोठ्या प्रमाणात खनिजांचे केंद्रीकरण या भागात आहे, खनिजांचे केंद्रीकरण. ओके, सो लक्षात घ्या मित्रांनो, सर्वाधिक प्रमाणात खनिजांचे केंद्रीकरण या दोन भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि मग याच्या आधारावर जर आपण पाहायला गेलो मित्रांनो तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के क्षेत्रात खनिज संपत्ती आहे. बरोबर आहे का? अगदी बरोबर आहे. राज्यात सर्वात कमी खनिज उत्पादन किंवा खनिज संपत्ती नाशिक विभागामध्ये, जी आपण ऑलरेडी मगाशीच्याच ह्याच्यामध्ये बघितली, त्यामुळे हा नाशिक विभाग ज्या ठिकाणी सर्वात कमी काय पाहायला मिळतं आपल्याला खनिज संपत्ती, सर्वात कमी खनिज संपत्ती ही या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असलेली पाहायला मिळते. त्याचप्रमाणे आठ जिल्ह्यांमध्ये खनिज संपत्तीने समृद्ध, तर लक्षात घ्या आठ जिल्हे नसून अकरा जिल्हे जे आहेत ते जिल्हे आपल्याकडे काय आहेत मित्रांनो, तर खनिज संपत्तीने समृद्ध आहेत. त्याच्यामध्ये आपण जर बघायला गेलो तर अतिपूर्व महाराष्ट्रामध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, त्याचप्रमाणे चंद्रपूर, वर्धा हे महत्त्वाचे सहा जिल्हे. त्याच्यानंतर ज्या वेळेला आपण खाली येतो त्यावेळेला रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे, हे झाले तीन जिल्हे. त्यामुळे सहा आणि तीन किती झाले तर नऊ जिल्हे झाले. आणि त्याच्यानंतर मित्रांनो रायगड नावाचा एक महत्त्वाचा जिल्हा जो दहावा जिल्हा आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी यवतमाळ नावाचा जिल्हा. या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणात सापडते. त्यामुळे राज्यातले अकरा जिल्हे जे खनिज संपत्तीने समृद्ध आहेत, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. आणि राज्यात खनिज संपत्तीचे केंद्रीकरण केवळ पूर्व आणि दक्षिण महाराष्ट्रात आहे, त्यामुळे हे देखील विधान बरोबर आहे. त्यामुळे उत्तर असणार आहे अयोग्य विधान कोणतं, तर पर्याय क्रमांक तीन हे या ठिकाणी उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. ओके, खालीलपैकी कोणत्या खनिजांचा गौण खनिजामध्ये समावेश होतो? मित्रांनो आपण जर खनिज ही संकल्पना पाहिली तर या संकल्पनेचे एकूण तीन प्रकार पडतात, ज्याच्यामध्ये मित्रांनो पहिल्यांदा येतं ते गौण खनिज, त्यानंतर येतं धातू खनिज आणि त्यानंतर येतं मित्रांनो अधातू खनिज. ओके, गौण खनिज म्हणजे काय, तर गौण खनिज याचा अर्थ या याचा उपयोग याचा उपयोग कुठल्याही उद्योगांमध्ये केला जात नाही, त्याला आपण गौण खनिज असं म्हणतो. धातू खनिज म्हणजे काय, तर जे पूर्णपणे आपल्याला निसर्गामध्ये अशुद्ध स्वरूपामध्ये सापडतात ते धातू खनिज, आणि जे अधातू खनिज आहेत ते पूर्णपणे निसर्गात आपल्याला कसे सापडतात, तर शुद्ध स्वरूपामध्ये सापडतात. मग गौण खनिजामध्ये काय काय येतं, तर गौण खनिजामध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं दगड, साधी माती, त्याचप्रमाणे चुनखडक. ह्या ज्या तीन गोष्टी आहेत मित्रांनो, या तीन गोष्टी कुठल्याही प्रकारे आपण उद्योगधंद्यांमध्ये वापरत नाही. अर्थात चुनखडकाचा वापर आता आपल्याकडे सिमेंट कारखान्यामध्ये केला जातो, पण तरी देखील दगड, साधी माती आणि चुनखडक ह्या तीन गोष्टी यांचा समावेश गौण खनिजांमध्ये होतो. त्यामुळे लक्षात घ्या या ठिकाणी उत्तर असणार आहे अ ब क, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या ठिकाणी उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो पुढचं जे प्रश्न आहे, विधान अ, सोने चांदी रूपांतरित खडकात सापडतात, खनिज तेल दगडी कोळसा स्तरित खडकामध्ये सापडतो. आता लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे हे दोन अत्यंत महत्त्वपूर्ण असे खडक रूपांतरित आणि स्तरित, या दोन्ही खडकांचा विचार करायला गेलं तर हे दोन्ही खडकं आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण या दोन्ही खडकांमध्ये आर्थिकदृष्ट्या उत्तम प्रकारचे खनिज सापडतात. पण मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या सर्वात महत्त्वाचे खनिज म्हणजे सोनं चांदी हे रूपांतरित खडकामध्ये सापडतं. तर मित्रांनो, जी ऊर्जा साधनं असतात, दगडी कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू हे मात्र मोठ्या प्रमाणामध्ये स्तरित खडकामध्ये सापडतं. त्यामुळे या ठिकाणी दोन्ही विधानं बरोबर आहेत, त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन अ ब योग्य. त्यानंतर राज्यामध्ये सर्वाधिक साठे कोणत्या खनिज संपत्तीचे आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. लक्षात घ्या, राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खनिज आपल्याला सापडतात, खनिजांचे साठे सापडतात, ज्याच्यामध्ये दगडी कोळसा आहे, लोह खनिज आहे, मॅग्नेशियम आहे, त्याचप्रमाणे मित्रांनो बॉक्साईट आहे. हे चारही खनिज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादित होतात. राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये याचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होतं. आपण जर बघितलं तर बॉक्साईट हे केवळ दक्षिण महाराष्ट्रात उत्पादित होतं, तर दगडी कोळसा हा केवळ पूर्व महाराष्ट्रात उत्पादित होतो. तसंच लोह खनिज आणि मॅंगनीज याचा जर आपण विचार करायला गेलो तर पूर्व महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र या दोन्ही भागामध्ये याचं उत्पादन आपल्याला पाहायला मिळतं. मग लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे सर्वाधिक साठे नेमके कोणाचे असं जर विचारलं तर या चारपैकी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे कोळसा. राज्यामध्ये कोळशाचे सर्वाधिक साठे आहेत आणि त्यामुळे उत्तर असणार आहे फक्त अ, पर्याय क्रमांक एक. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा आहे, राज्यात देशाच्या एकूण खनिज उत्पादनापैकी चार टक्के उत्पादन होते आणि देशात महाराष्ट्र राज्य खनिज उत्पादनामध्ये अकराव्या क्रमांकावर आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, राज्यामध्ये जे काही देशाचं एकूण उत्पादन होतं त्या उत्पादनापैकी राज्यात केवळ चार टक्के उत्पादन होतं आणि महाराष्ट्राचा क्रमांक खनिज उत्पादनाच्या बाबतीत अकरावा क्रमांक आहे. तर हे दोन्ही विधानं अगदी बरोबर आहेत, त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन अ आणि ब योग्य. त्यानंतर आता जोड्या लावा. या ठिकाणी आपल्याला खनिज आणि ते खनिज नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये सापडतात या संदर्भात माहिती दिलेली आहे. बघा, लोह खनिजचा विचार केला तर तो अतिपूर्व महाराष्ट्रात देखील सापडतो आणि अति दक्षिण महाराष्ट्रात देखील सापडतो. दगडी कोळसा केवळ पूर्व महाराष्ट्रात सापडतो, खनिज तेल हे आपल्याला किनारपट्टी भागात सापडतं आणि बॉक्साईट हे केवळ दक्षिण महाराष्ट्रामध्ये सापडतं. पण मित्रांनो, त्या खनिजाचे सगळ्यात महत्त्वाचे साठे नेमके कोणत्या जिल्ह्यात याच्या आधारावरती आपल्याला हे उत्तर लिहायचं आहे. आता लक्षात घ्या, आपण जर खनिज तेलाचा विचार केला, या चारपैकी खनिज तेल असं एकमेव आहे की जे नैसर्गिकरित्या किनारपट्टीवर आढळतं, त्यामुळे हे विशिष्ट एरियातच सापडतं, बाकी एरियात सापडत नाही. त्याच्या आधारावरती आपण उत्तर तयार करू शकतो. मग लक्षात घ्या, खनिज तेल कोल्हापूर, मुंबई शहर, सिंधुदुर्ग, नागपूर यापैकी कुठे सापडतं तर मुंबई शहरामध्ये. त्यामुळे क चं उत्तर जर दोन बघितलं तर क चं दोन उत्तर कुठं आहे, एक दोन तीन, म्हणजे फक्त हाच एक पर्याय कॅन्सल, बाकी तिघांपैकी काही असू शकतो. ओके, त्यानंतर आता मित्रांनो लक्षात घ्या, आपण जर समजा दगडी कोळसा बघितला तर दगडी कोळसा हा केवळ महाराष्ट्रामध्ये कुठे सापडतो? तर केवळ महाराष्ट्रामध्ये पूर्व भागामध्ये सापडतो. मग पूर्व भागामध्ये कोल्हापूर, नाग मुंबई शहर, सिंधुदुर्ग, नागपूर यापैकी नागपूर येतं, त्यामुळे ब चं चार. मग ब चं जर चार आपण घेतलं तर हा पर्याय आणि हा पर्याय आहे, म्हणजे दोन किंवा चार यापैकी काहीतरी एक उत्तर येऊ शकतं. मग त्यानंतर आपण घेतलं काय मित्रांनो, तर बॉक्साईट. आता बॉक्साईटच्या बाबतीत जर आपण विचार करायला गेलो मित्रांनो तर बॉक्साईटचं सर्वाधिक उत्पादन सिंधुदुर्ग का कोल्हापूर ह्याचा जर आपण विचार करायला गेलो मित्रांनो तर लक्षात घ्या, बॉक्साईटचं सर्वाधिक उत्पादन हे आपल्याला पाहायला मिळतं कुठे, तर ते आपल्याला पाहायला मिळतं कोल्हापूरमध्ये. त्यामुळे मित्रांनो बॉक्साईटचं सर्वाधिक उत्पादन कोल्हापूर आणि लोहखनिजचं सर्वाधिक उत्पादन कुठं, सिंधुदुर्ग. त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. ओके, त्यानुसार लक्षात घ्या, लोहखनिज सिंधुदुर्ग, दगडी कोळसा नागपूर, खनिज तेल मुंबई शहर आणि बॉक्साईट काय तर कोल्हापूर. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न, औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्पात खालीलपैकी कोणत्या प्रकारचा दगडी कोळसा वापरला जातो? मित्रांनो आपल्याला माहिती आहे की औष्णिक विद्युत प्रकल्प हा कोळशापासून वीज निर्मिती प्रकल्प आहे. यामध्ये राज्यात सापडणारा जो कोळसा आहे तो कोळसा साधारणपणे पाच प्रकारचा असतो. म्हणजे एकंदरीत कोळसा हा पाच प्रकारचा आहे, पण राज्यामध्ये मित्रांनो साधारण तीन प्रकारचे कोळसे सापडतात. जर आपण कोळशाच्या बाबतीत विचार करायला गेलो, दगडी कोळशाच्या बाबतीत, तर सगळ्यात उत्तम क्वालिटीचा कोळसा हा अँथ्रासाइट नावाचा आहे. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाचा आहे तो बिट्युमिनस, बिट्युमिनस नावाचा कोळसा. त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या क्रमांकाचा जो कोळसा आहे तो कोळसा आहे लिग्नाइट प्रकारातला कोळसा. त्यानंतर पीट या प्रकारातला कोळसा आणि त्यानंतर कॅनल या प्रकारातला कोळसा. सो कोळशाचे एकूण पाच प्रकार पडतात, पण राज्यामध्ये सापडणारा कोळसा या तीन प्रकारातला आहे. ओके, राज्यात सापडतो. आता या तीन पैकी आपण औष्णिक विद्युत प्रकल्पामध्ये जो कोळसा वापरतो तो कोणता आहे, तर तो मित्रांनो आहे लिग्नाइट प्रकारचा कोळसा. त्यामुळे उत्तर असणार आहे लिग्नाइट, म्हणजेच काय, फक्त क, फक्त क म्हणजे पर्याय क्रमांक चार हे या ठिकाणी उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. राज्यातील एकमेव पीपीपी तत्वावरचा विद्युत प्रकल्प कोणता? तर लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पीपीपी म्हणजे काय, तर पीपीपी याचा अर्थ public private partnership. Okay, public private partnership हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रोजेक्ट असतो ज्याच्यामध्ये बी ओ टी या तत्वाचा वापर केला जातो. बी ओ टी म्हणजेच काय, तर बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा.
ओके, बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा, बिल्ड, ऑपरेट अँड ट्रान्सफर या पद्धतीने मित्रांनो आपल्याकडचा हा प्रोजेक्ट असतो, ज्याच्यामध्ये सरकारी आणि खाजगी लोकांनी एकत्रित येऊन काय केलेलं आहे तर हा प्रकल्प केलेला आहे. मग याच्यामध्ये जर बघितलं तर जैतापूर, बारसू, दाभोळ आणि तारापूर यापैकी जर आपण बघितलं तर जैतापूर हा एक प्रस्तावित प्रकल्प होता अणुविद्युत निर्मिती संदर्भातला, परंतु हा कॅन्सल झालेला आहे. बारसू हा आपल्याकडचा प्रस्तावित प्रकल्प आहे, याच्यावर अजून कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. दाभोळ हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे आणि तारापूर हा आपल्याकडचा अणु विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. मुळात हा प्रकल्प आपल्याकडे ऑलरेडी चालू आहे आणि हा पूर्णपणे सरकारी प्रकल्प आहे. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याकडे एकमेव दाभोळ हा जो प्रकल्प आहे जो पी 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 या तत्वावर काम करणारा नैसर्गिक वायूपासून नैसर्गिक वायूपासून विद्युत निर्मिती करणारा एक पी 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 तत्वावरचा राज्यातला एकमेव प्रकल्प. त्यामुळे उत्तर असणार आहे फक्त क, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर राज्यात वीज निर्मिती आणि वीज वापर यांच्यात दरी आहे, राज्यात लोड शेडिंग केलं जातं. मित्रांनो लक्षात घ्या, लोड शेडिंग ही संकल्पना आपल्या पिढीने नक्कीच ऐकलेली आहे, लहानपणी आपण ती अनुभवलेली पण आहे. राज्यामध्ये एकंदरीत जर आपण विचार करायला गेलो तर विजेचा वापर आणि विजेची निर्मिती याच्यामध्ये प्रचंड दरी आहे, तफावत आहे. विजेचा वापर खूप जास्त आहे पण विजेची निर्मिती मात्र तेवढ्या प्रमाणात नाहीये. मग ही जी तूट आहे ही तूट भरून काढण्यासाठी सरकार लोड शेडिंग हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय वापरतं. ग्रामीण भागामध्ये लोड शेडिंग हा उपाय मोठ्या प्रमाणात वापरला जातो. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे याच्यात जी दरी आहे ती दरी भरून काढण्यासाठी हे केलं जातं. म्हणजे थोडक्यात काय की हे का होतं, सॉरी हे होतं याला सॉरी हे आहे म्हणून हे केलं जातं. त्यामुळे जर आपण या ठिकाणी उत्तर बघितलं तर विधान अ आणि ब दोन्ही बरोबर आहे. मग ह्याच्यामध्ये बघा, अ हे ब चं योग्य कारण आहे किंवा ब हे अ चं योग्य स्पष्टीकरण आहे. मग मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी आपण उत्तर लिहू शकतो की ब हे काय आहे मित्रांनो, तर अ चं योग्य स्पष्टीकरण आहे आणि त्यामुळे उत्तर असणार आहे काय, सॉरी बरोबर आहे, अ हे ब चं योग्य स्पष्टीकरण आहे. अ हे ब चं म्हणजेच लोड शेडिंग केलं जातं, पण ते का केलं जातं, कारण आपल्याकडे याच्याकडे दरी आहे. त्यामुळे लक्षात घ्या, अ हे ब चं योग्य स्पष्टीकरण आहे. त्याच्यानंतर राज्यात निर्माण होणाऱ्या विजेत सर्वाधिक वाटा खालीलपैकी कोणाचा आहे, खाजगी क्षेत्र, सार्वजनिक क्षेत्र, पी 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 आणि यापैकी नाही. तर लक्षात घ्या, राज्यामध्ये सर्वात जास्त, आता खाजगी क्षेत्रामध्ये अनेक पर्याय आहेत आपल्याकडे, टाटा, त्याचप्रमाणे आपल्याकडे रिलायन्स, ओके, त्याचप्रमाणे आजकाल एक नवीन आलेलं ते म्हणजे अदानी. तर या प्रकल्पांमध्ये खाजगी क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात वीज तयार होते. सार्वजनिक क्षेत्रामध्ये महाजनको याच्याकडनं मोठ्या प्रमाणामध्ये वीज निर्माण होत असते आणि पीपीपी लेवलला एक दोन प्रकल्प आपल्याकडे आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, सर्वाधिक वाटा कोणाचा आहे तर तो अर्थात खाजगी क्षेत्राचा आहे. खाजगी क्षेत्रामध्ये सर्वाधिक वीज निर्माण आपल्याकडे केली जाते. तुम्ही म्हणाल खाजगी क्षेत्र का, कारण आजकाल सरकार आपल्याकडच्या आपल्या ताब्यात असणाऱ्या गोष्टी हळूहळू विकत चाललेलं आहे. सरकारला आता अशा गोष्टींमध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही. अशा क्षेत्रामध्ये खाजगी लोकांनी गुंतवणूक करणं हे गरजेचं आहे आणि त्यातून इकॉनॉमी पुढे नेणं आवश्यक असतं. यामुळे लक्षात घ्या, या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक अ, कारण आपल्याकडे एकूण जी काही वीज निर्माण होते त्यापैकी अठ्ठावन्न टक्के वीज ही निर्मिती खाजगी क्षेत्राकडनं होते. साधारण छत्तीस टक्के वीज ही आपल्याकडे कोणाकडनं होते तर ती होते आपल्याकडच्या सरकारी क्षेत्राकडनं म्हणजेच महाजनकोकडनं, आणि मग उर्वरित जी आहे ती पीपी पीपीपी तत्वावरती आपल्याकडे वीज निर्माण होत असते. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, राज्यात सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोयना आणि राज्यातील एकमेव भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प कोयना. तर मित्रांनो लक्षात घ्या, राज्यातला सर्वात मोठा सर्वाधिक वीज निर्माण करणारा प्रकल्प कोणता आहे तर कोयना. अगदी बरोबर आहे, कारण तो वर्षभर चालू असतो. कुठल्याही प्रकारे फक्त पावसाळ्यातच चालू, उन्हाळ्यात हिवाळ्यात बंद ही प्रक्रिया या ठिकाणी नसते. त्यामुळे हा वर्षभर चालू असतो आणि त्यामुळे सर्वाधिक जलविद्युत निर्मिती या भागामध्ये होते. तसंच या भागामध्ये भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प देखील आहे. अर्थात हा प्रकल्प आशिया खंडातला पहिला प्रकल्प आहे. आशिया खंडातील आशिया खंडातील पहिला भूगर्भ जलविद्युत प्रकल्प. त्यामुळे मित्रांनो आपल्याकडे हे दोन्ही गोष्टी कोयना बाबतीतच आहेत, त्यामुळे विधान अ आणि विधान ब दोन्ही पण या ठिकाणी काय आहेत तर बरोबर आहेत. त्यानंतर राज्यातील विद्युत वापराचे प्रमाण याबाबत उतरता क्रम लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ओके, सर्वात पहिल्यांदा जो मोठा आहे तिथून असा खाली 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 आपल्याला लिहायचा आहे उतरता क्रम. राज्यामध्ये उद्योग क्षेत्र आहे, कृषी क्षेत्र आहे, घरगुती क्षेत्र आहे आणि बाकी सगळ्या गोष्टींना इतर क्षेत्रामध्ये आपण टाकलेलं आहे. याच्या आधारावरती सर्वात जास्त विजेचा वापर कोण करतं तर मित्रांनो लक्षात घ्या, सर्वात जास्त विजेचा वापर जो आहे तो आपल्याकडे अर्थात उद्योगामध्ये केला जातो, त्याच्यानंतर कृषीमध्ये, त्याच्यानंतर मग घरगुती वापरामध्ये आणि त्याच्यानंतर मित्रांनो इतर क्षेत्र जे आहेत त्याच्यामध्ये विजेचा वापर केला जातो. त्यामुळे उतरता क्रमानुसार जर आपण बघितलं तर हे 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 आणि हे म्हणजेच अ ब क ड, त्यानुसार उत्तर जर आपण बघितलं तर पर्याय क्रमांक एक अ ब क ड हे या ठिकाणी काय असणार आहे तर योग्य उतरता क्रम असणार आहे. पुढे बघा, राज्यात विद्युत प्रकल्पाबाबत योग्य विधान ओळखा असं विचारलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे विद्युत प्रकल्प त्या संदर्भात योग्य विधान. सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प तिरोडामध्ये आहे.
तिरोडा प्रकल्प महाजनको यांच्या ताब्यात आहे. तिरोडा प्रकल्प गडचिरोलीमध्ये आहे आणि तिरोडा प्रकल्पात अँथ्रासाइट प्रकारचा कोळसा वापरला जातो. मित्रांनो, औष्णिक विद्युत प्रकल्प तिरोडा याबाबत आपल्याला हे चार विधानं दिलेले आहेत आणि त्याबाबत आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे. तर लक्षात घ्या, सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प तिरोडा, तर अगदी बरोबर आहे. सध्याच्या काळात राज्यातला सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे तो तिरोडा आहे. पण हा जो काही तिरोडा प्रकल्प आहे हा महाजनको यांच्या ताब्यात नसून तो अदानी पॉवरकडे आहे. अदानी पॉवरकडे असणारा हा राज्यातला सर्वात मोठा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प. तसंच हा प्रकल्प गडचिरोलीमध्ये नसून हा चंद्रपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि अर्थात या प्रकल्पात जो कोळसा वापरला जातो तो अँथ्रासाइट नसून आपण मगाशीच एक्सप्लेन केल्याप्रमाणे आपल्याकडे कोळसा कुठला वापरतो आपण, तर लिग्नाइट प्रकारचा. कुठल्याही प्रकारे आपण ज्या वेळेला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प तयार करतो त्यासाठी कोळसा लिग्नाइट हाच आपण वापरतो. त्यामुळे उत्तर असणार आहे फक्त सॉरी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. राज्यातील आंतरराज्य विद्युत जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणते असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे हा प्रकल्प महाराष्ट्रातच आहे परंतु याचा संबंध इतर राज्यांबरोबर देखील आहे. अशा प्रकारे एकापेक्षा जास्त राज्य ज्या प्रकल्पात समाविष्ट आहेत, एकापेक्षा जास्त राज्यांचा पॉईंट ऑफ इंटरेस्ट असणारे प्रकल्प जलविद्युत प्रकल्प, मग यामध्ये कोयना, तिल्लारी, सरदार सरोवर आणि पेंच प्रकल्प. तर मित्रांनो यापैकी कोयना हा केवळ राज्यातला प्रकल्प आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे इतर राज्यांचा संबंध नाही. तिल्लारी प्रकल्प हा मित्रांनो राज्यात आहे पण याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याबरोबरच अजून कोण आहे तर गोवा हे राज्य आपल्याला पाहायला मिळतं, कारण या प्रकल्पात तयार झालेली जी वीज आहे ती आपण गोव्याला देतो. सरदार सरोवर हा मात्र देशातला सर्वात मोठा प्रोजेक्ट आहे की जो अनेक राज्यांमध्ये आहे, ज्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र, त्यानंतर गुजरात, त्यानंतर एम पी, त्याचप्रमाणे मित्रांनो राजस्थान. सरदार सरोवर हा प्रकल्प नर्मदा नदीवरती असणारा एक अत्यंत महत्त्वाचा देशातला बहुउद्देशीय प्रकल्प, ज्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल यांचा सर्वात उंच पूर्णाकृती पुतळा हा देखील आपल्याला पाहायला मिळतो स्टॅच्यू ऑफ युनिटी या नावाने. पेंच प्रकल्प हा देखील आपल्याकडचा एक मोठा जलविद्युत प्रकल्प आहे जो आपल्याला महाराष्ट्र, त्याचप्रमाणे अजून कोण तर महाराष्ट्र आणि एम पी यांच्यामध्ये पाहायला मिळतो. सो मित्रांनो या पद्धतीने राज्यातले आंतरराज्य जलविद्युत प्रकल्प हे ब क ड म्हणजे उत्तर काय असणार आहे तर पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर मित्रांनो चुनखडक याचे सर्वाधिक साठे खालीलपैकी कोणत्या खडकात सापडतात? मित्रांनो हा एक प्रश्न असा आहे की ज्या प्रश्नामध्ये शंभर टक्के आपण फसणार. अनेकदा लोकांना असं वाटतं की चुनखडक ह्याचं सर्वात जास्त प्रमाण कशामध्ये आहे तर बाबा रे ते अग्निजन्य खडकातच आहे, तर असं बिलकुल नाहीये. चुनखडकाचं सर्वाधिक उत्पादन, सर्वाधिक साठे हे आपल्याला अग्निजन्यामध्ये न सापडता, आर्कियनमध्ये न सापडता, धारवाडमध्ये पण न सापडता ते कुठं सापडतात? विंध्यन प्रकारच्या खडकामध्ये.
त्यामुळे लक्षात घ्या, चुनखडकाचे सर्वाधिक साठे राज्यामध्ये कुठं आहे तर विंध्यन खडकामध्ये आहेत. अर्थात उत्पादन मात्र सर्वात जास्त कुठनं होतं तर अग्निजन्य खडकामधनं होतं, पण विंध्यन खडकात साठे मात्र सर्वात जास्त आहेत. त्यामुळे उत्तर असणार आहे फक्त ब, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर बघा, राज्यात खनिज तेलाचे उत्पादन भूखंड मंचावर होते. भूखंड मंच याच्यावरती पंकाश्म आणि वालुकाश्म खडक सापडतात. आता लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे या दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत. या दोन्ही गोष्टींचा जर आपण विचार करायला गेलो तर लक्षात घ्या, आपल्याकडच्या भूखंड मंच म्हणजेच जे समुद्र आहे त्या समुद्राच्या अंतर्गत भागामध्ये भूखंड मंच, खंडांत उतार आणि सागरी मैदान अशा गोष्टींची रचना आपल्याला पाहायला मिळते. यातल्या भूखंड मंचावरती मोठ्या प्रमाणात पंकाश्म आणि वालुकाश्म खडकांचं केंद्रीकरण झालेलं असतं नद्यांनी मोठ्या प्रमाणात आणलेल्या गाळामुळे, गाळाच्या संचयनामुळे. आणि यामुळेच मित्रांनो या खडकांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात खनिज तेलांचं उत्पादन हे पाहायला मिळतं. त्यामुळे या ठिकाणी दोन्ही विधानं काय आहेत तर शंभर टक्के बरोबर आहे. त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. कोकण प्रशासकीय विभागामध्ये खालीलपैकी कोणकोणते खनिजे सापडतात? आता लक्षात घ्या, कोकणामध्ये कोणकोणते सापडतात? दगडी कोळसा, बॉक्साईट, लोहखनिज, मॅंगनीज. आता आपल्याला माहितीच आहे, आपण मगाशी पण ते एक्सप्लेन केलं की राज्यामध्ये बॉक्साईट हा केवळ कोकणात सापडतो, तर दगडी कोळसा हा केवळ पूर्व महाराष्ट्रात सापडतो. यामुळे लक्षात घ्या, कोकण विभागामध्ये काय काय सापडतं म्हटल्यानंतर दगडी कोळसा हा पर्याय या ठिकाणी पूर्णपणे कॅन्सल आहे. मग उत्तर बॉक्साईट, लोहखनिज, मॅंगनीज, म्हणजेच उत्तर काय असणार आहे तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, ब क ड. सो मित्रांनो, या पद्धतीने आपण आपली जी संभाव्य प्रश्नांची मालिका आहे त्या मालिकेतला आठवा जो काही चॅप्टर आहे आपल्याकडचा किंवा आठवा आठवा जी काही मालिका आहे आपली ती मालिका आपण यामध्ये पूर्ण केलेली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या मालिकेसह. तत्पूर्वी मित्रांनो सर्वांना धन्यवाद.